गणेश जयंतीनिमित्ताने महाप्रसादाचे आयोजन. श्री सिद्धिविनायक गणपतीच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी. औंढा नागनाथ शहरातील जोशी गल्लीतील श्री सिद्धिविनायक गणपती मंदिरात शनिवारी गणेश जयंतीनिमित्त महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. औंढा नागनाथ शहरातील श्री सिद्धिविनायक गणपती मंदिरात गणेश जयंतीनिमित्ताने सकाळी पूजा, अभिषेक व होम हवन करण्यात आला. या अभिषेक व होम हवनास पुरोहित अभिजित लोखंडे, शरद पाटील, राजू झांजरी, डॉक्टर सोनी सपत्नीक बसले होते. त्यानंतर आरती व महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. गणेश जन्मोत्सव झाल्यानंतर श्री सिद्धिविनायक मंदिरासमोर फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली. श्री सिद्धिविनायक मंदिरासमोर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. महाप्रसाद औंढा शहरासह पंचक्रोशीतील भक्तांनी दिवसभर घेतला. यावेळी श्री सिद्धिविनायक सेवा मंडळ व समस्त श्री गणेश भक्त यांनी अथक परिश्रम घेतले.